नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. शंभर कोटी निधीतील रस्त्यांबाबत वाढता असंतोष. निर्माण चौक ते जरगनगर स्टेट बँकपर्यंतच्या रस्त्याचं काम सुरू झालं नसल्यानं नागरिकांचा उद्रेक. सुमारे तासभर रास्ता रोको झाल्यानंतर अधिकाऱ्यांना आली जाग. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादेचं उल्लंघन झाल्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. सतरा नोव्हेंबरला होणार सुनावणी. निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची कुजबूज सुरू. बाप आजारी पडल्यानं चिमुकल्याला आईसोबत फिरावं लागतंय कडक लक्ष्मीचा आसूड ओढत. बालदिनाच्या दिवशी समाजातील दाहक वास्तव. Kolhapur आतील पंचगंगा स्मशानभूमीत शेणींचा तुटवडा. मृतदेहांवर अंत्यसंस्कार करण्यास विलंब झाल्यानं नातेवाईक नाराज. शेणीदान चळवळीला गती देण्याची गरज. आणि रस्ते छोटे मोठे बोळ यांनी वेढलेला महाराणा प्रताप चौक म्हणजे वाहतुकीचा ब्लॅक स्पॉट. बेशिस्त आणि बेफिकीर वाहन चालकांमुळे होते रोजच वाहतूक कोंडी.